वहिनी जरा एक वर्ष अजून म्हातारी झाली.
फायनली
तुम्ही सांगा किती वय असेल हिचं? कमीत कमी भाई 35 आहे. टी शर्ट दाखवला की आवडत नाही कलर असला.
मी हा शर्ट दाखवलं होतं, म्हटलं होतं मला हा कलर लय आवडत नाही.
मला लक्षातच नाहीये, मी जस्ट चेक केलं. अरे तरी तो इसको कधी तो देखेला है.
तू लावून कशाला बघतोय?
छान. ए कसली गोरी दिसते यार, अशी जबरी चॉईस आहे ना भाई. मला असं स्वतःला गर्व वाटतं भाई. आणि मेवणा पण आलाय हा बघा.
पण
मित्रांनो 19 तारीख व्हायला आता 10 मिनिटं राहिलेत आणि आता तिचा बर्थडे यायला जवळ आला. आणि त्याच्या आधी
त्याच्या आधी 10 मिनिटांच्या आधी जस्ट आम्हाला काय करायचं?
मला लक्षातच नाही, ती बोलली मला, तिनं टी शर्ट दाखवला की आवडत नाही कलर असला.
मी हा शर्ट दाखवलं होतं, म्हटलं होतं मला हा कलर लय आवडत नाही. ठीक आहे. हा कधी झाला तो आमचा विषय, ज्या दिवशी आम्ही खरेदीला दोघं जाणार होतो, हे माझ्यासाठी सरप्राईज आहे. त्याच्या सकाळी सकाळी म्हटलं शी काय बकवास ड्रेस घेतला, मला पहिला ड्रेस घेतलाय, पण आठवण म्हणून मी ठेवते तुमचा, हा मी एकदाच वापरलाय. ठीक आहे. कुट्टू आजचा दिवस 10 मिनिट राहिलेत माझ्या बर्थडेला
आजचा दिवस आता थोड्या वेळात समजेल तुम्हाला आता काय कसा रिॲक्शन असणार आहे तिचा.
आणि माझ्या बर्थडे दिवशी
मला लक्षातच नाहीये, मी जस्ट चेक केलं. अरे तरी तो इसको कधी तो देखेला है. अगं असं हसतोय मगाचपासून. मला तर सुधारणाच काय आता काय होणार आहे बघूया.
जर चुकून सुद्धा तो जर असाच असेल तर तुम्ही सांगा कमेंट मध्ये काय करू मी यांचं.
12 वाजताच तिचे माझ्या सरप्राईज रिव्हील करूया. मेन बर्थडे आपण नंतरच करायचं.
पण ह्याच्यानंतर मला आता सुचायचं समज.
मला मला हसतलं काय होणार काय माहिती, मला टेन्शन झालं आता. देवा पांडुरंगा, कधीतरी कधी सरप्राईज द्यायला गेलो ते पण मी सेम डिक्टो घेतले, कसं व्हायचं माझं काय माहिती.
हा कलर मला सूट होतो पण मला आवडतच नाही. तर मी डार्कर शेड कडे जास्त अट्रॅक्ट.
अगर मैं जिंदा रहा तो ये व्लॉग आहे का.
हा की मी ते बोलूच शकले नाही, मी तेवढंच एकदम.
मित्रांनो 12 वाजलेत, तिला विश विश केले मी. आता जे मी सरप्राईज घेतले त्याचे रिॲक्शन्स बघूया.
हा
मेन बर्थडे तर आपण दुसऱ्या दिवशीच करणार आहोत, फक्त त्याचे रिॲक्शन्स सरप्राईजेसचे जे मी कधी 2 वर्ष केले नव्हते ते मी पहिल्यांदा केलेलं आहे, त्याचं ट्राय करूया.
हा हा.
तुम्हाला ऍक्च्युली माहिती आहे काय काय नाही, हिला नाही माहिती तर हिला दाखवतोय बघा. सेम आहे का?
नाही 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 नाही, कलर शेड वेगळा आहे.
नाही ना, जरा वेगळं आहे ना, तुम्ही सांगा.
मग आजपासून काय टेन्शन दिलं होतं.
हा
नाही, थोडीशी वेगळी शेड आहे.
वेगळे आहे ना.
हा
हा ऍक्च्युली असा नाहीये, हे आहेत ओव्हर साईज वाले.
हा टी शर्ट घेतले.
हा ही आहे ओव्हर साईज वाली. आता ती घरात असते जरा, मग तिला घरात घालायला किंवा कधी कुठे घालू हे ओव्हर साईज बसतील ना दोन्ही, फ्री साईज एक साईज आहे.
हा आरामात.
हा
पण शेड तसली
ते झाली, ते झाली, ते झाली.
सिमिलर
जी शेड मला आवडत नाही ना तीच घेऊन आलाय.
तीच शेड आहे. आणि मे बी हा ब्ल्यू आवडेल तिला, ब्ल्यू आवडता आहे का मग हा
हा पण छान. हा तो खूप छान. हा हा पण छान आहे. म्हणजे म्हणजे हा कलर मला चांगला दिसतो, मला कलरच आवडत नाही.
आणि हा दुसरा हा ब्ल्यू वाला आहे बघा.
हा हा लयच भारी. हा ही माझी वाईब आहे अशी थोडीशी ब्ल्यू वाली, बट दिसताना मला ब्ल्यू पेक्षा हा जास्त छान दिसतोय.
अरे हे काय?
हे बघा ना कलर आला.
अरे पण वो सब तो ठीक आहे, तू दोन्ही सब बोल.
पण पण ठीक आहे ना, मी दोन्ही घालले.
ठीक आहे.
छान आहे पण दोन्ही छान आहे.
मेन मेन म्हणजे मला असं हा जसं असं टाइमपास घेतलाय. मेन ड्रेस तुझ्यासाठी खरेदी होती खायला सेमच आहे. मला नाही माहिती सेम कलर की नाही, पण मला असं वाटतं नसावा बघा.
हे नाही नाही नाही, वेगळं थोडस म्हणजे हाय त्यातला शेड.
शेड तशीच आहे थोडीशी.
काय ऑब्सेशन आहे त्यांना एवढं डिसेंट कलर्स वर एकदम.
हो ब्राऊन आहे, ब्राऊन आहे,
पण हा, पण क्यूट आहे एकदम, छान आहे.
वन पीस आहे, लॉंग वन पीस.
हा.
तू लावून कशाला बघते?
मला ते ना
मला हे वेगळं
तिला लावून बघू दे की.
कपडा चांगला आहे,
आहे की ग कलर वेगळा आहे
नाही, वेगळा आहे.
वेगळा आहे, वेगळा आहे.
ना.
नाही, हा छान आहे, छान आहे.
व्हाईट आणि ते हे
हा ब्राऊन आहे हा.
हो, छान आहे आणि कपडा खूप छान आहे म्हणजे.
कापड चांगलं आहे.
हा ना, एकदम.
इयरिंग्स घेतलेले
नाही, हे आवडले, हे मी हे खूप छान आहे, एकदम फॅन्सी.
हे का हे वाले. आणि कस हा घालून दाखवेल.
उद्या मी घालून दाखवेल तुम्हाला सगळं. हा,
The next day.
अजून हे 3 ड्रेसेस तर आहेतच, मेन बर्थडे तर तुम्हाला शेवटी करणार आहे.
<laughs> आईला काय येतं काय माहिती, लय सांगायला लागतं या पोरीला.
असं शिकवायला लागतं मला, मी शिकवते यांना.
<laughs> थांबा तुम्हाला कळेल.
आम्हाला ना
दोन ट्रान्झॅक्शन रील करणार आम्ही आणि एक ती करते ते तर आहेच, पण आता आम्हाला अर्जंट मध्ये करायचं.
हा हा, मग बर्थडे ड्रेस यायचे, मग मी छान सांगते. ह्याचं कसं आहे माहिती का? झडम, झडम, झडम.
ए माझं चांगलंच होतं तू.
बरं ठीक आहे, मी आता पहिलं कुठलं घालू?
हे बघा इथं तुम्ही हे तीन आहेत सध्या आणि ह्यासोबत ते कानातले वगैरे पण आहेत. तर सध्या तूच ठरव तू कोणता पहिला ट्राय करतेस.
या
हा वाला कर, हाच इंग्लिश कलर आहे.
हा कलर मला लय आवडत नाही.
कसं हे हिला हा कलर आवडत नाही, पण मला हा कलर आवडतो आणि मला ती तो कलर घालायला खूप आवडतो. छान दिसते, गोरी दिसते. हा कसा इंग्लिश कलर आहे आणि माझ्या चॉईसेस जरा असे उपर उपर असतात ना, उपर उपर.
गावठी.
हा पोरीने ड्रेस घातलेला आहे.
Yes yes yes.
हे बघ का छान. ए कसली गोरी दिसते हा.
मी गोळी आहेच काळी.
काय तू काळी, मी गोरा नाही. हा, मी गोरा आहे, तू काळी.
काय कर असं सत्य बाहेर पडत.
<laughs> पण कसं आहे, छान गेलाय, मला लय आवडला.
मी कसं वाटतं दाखव.
एक नंबर आहे बघा. How's the look, how's the baby, how's the look, how's the baby. अरे इंग्लिश कलर आहे ना, मग जर इंग्लिश निघाला माझं.
हा, आता दुसऱ्या दिवशी.
येस, हा आमच्या भिंतीला जरा मॅच झालेला आहे.
Blue is my favourite colour, त्यामुळे आमच्या भिंतींचा, कपाटाचा हा मेन बर्थडेचा ड्रेस तर अजून पेंडिंगच आहे.
हो, कुठून ना एक मिनिट बघा. येप, तो अजून पेंडिंग आहे तो
आणि यांनी जे इयरिंग ब्रेसलेट आणलं होतं ते मी आत्ता घालणार आहे, अजूनपर्यंत ते नाही घातलेलं.
त्या वन पीसला.
हा
आणि मग तुम्हाला दाखवतो. मित्रांनो किंवा बहिणींनो, तुम्ही जर व्हिडिओ बघताय आणि तुमच्या दाजीची किंवा भावाची चॉईस बघताल ना, अशी जबरी चॉईस आहे ना भाई, मला असं स्वतःला गर्व वाटतं भाई, अशी चॉईस मी निवडली भाई ड्रेसची.
चॉईस तर लय चांगली आहे,
तो ड्रेस असा एकदम रिचनेस ड्रेस आहे ना. हा ड्रेस बघा भाई, कोण ही ही तीच आहे का माझी बायको? कोण बोल का कशी दिसतीये?
ठीक आहे, छान दिसतं.
कानातलं बघा, कानातलं बघा बघा, काय विषय, काय विषय खोल बोलते भाई.
कानातलं तर खूप सुंदर घेतलं. म्हणजे आता मी मेकअप काहीच नाही केलेला तरी मला लुक एवढं सुंदर आलाय. तर मी मेकअप आता परत करणार होते बर्थडेसाठीचा, त्यामुळे थांबली होते.
बर्थडे साठी.
आणि सगळ्यात भारी कानातलं बघितलं
कसं आहे
मग खूप आवडले कानातले. इतकं मी अजून काहीच तयारी नाही केलेली तरी पण तो इतका लुक देतोय ना.
म्हणजे ह्या ड्रेसने भाई तुम्ही बोलू शकता डायरेक्ट 5 वर्ष मायनस केले तिचे.
मी बारकीच आहे फक्त बर्थडेचं हे सांग, बर्थडे
हा हा, फक्त 18 वर्षाची आहे ती. <laughs> तुम्ही सांगा किती वय असेल हिचं? कमीत कमी भाई 35 आहे.
बाल बाल आलाय माझा. आणि हे ब्रेसलेट पण बघ किती सुंदर वाटतं.
हा.
म्हणजे एखाद्या मुलाची चॉईस एवढी चांगली असू शकते.
हे हे काम दिलंय मला मित्रांनो, बघितलं का? IT वाला नवरा दिवसभर कोडिंग करतो, काहीतरी करतो आणि संध्याकाळी परत बांगड्या निवडतो.
सेट करून देणार आहेत तुम्हाला.
म्हणजे आम्ही सेट तिकडं पण बनवायचा आणि इथं पण सेट बनवायचा. मित्रांनो, माझं काम वाचलेलं आहे, माझा मेवणा पण येतोय आता, मेवण्याला आणायला चाललोय मी.
मग काय आलं,
तोपर्यंत ती सेट करून घेतील आणि आपण भेटू शून्य मिनिटात.
A few moments later.
पैसा ड्रेस तर बघा मित्रांनो, ड्रेस काय दिसतीये.
थांबा मला सगळं होतं प्रॉब्लेम दाखवायला
मी घेतलाय, म्हणजे हा पण ऍक्च्युली मीच घेतलाय, पण आम्ही एकत्र घेतलाय तो.
अरे कहना क्या चाहते हो?
असा ड्रेस आहे तिकडेच आहे.
का
आणि मेवणा पण आलाय, त्या बघा मेवणा डायरेक्ट बाथरूम मध्ये आलाय.
होणार पण डायरेक्ट
झालं, तयारी झालेली आहे बघा. इथे सगळं दिवा बिवा आहे,
दाखवते.
ते बघा कसं आहे. कपाळ बघा, कपाळ बाईच बनवलं डायरेक्ट. इथं बघा, इथं सुनबाई आहे, सुनबाईवाला केक आणलाय, मम्मीकडने केक या. बापरे, गणूंनी गिफ्ट आणलंय काहीतरी, साडी.
जाताना घेऊन जा.
चांगली आहे ना? ह्याची चॉईस आहे.
हिरोईन आणले.
ए छान आहे मम्मी. सरक ग. किती किती कपडे मिळणार आहेत ह्या बाईला?
मी लकीच्या कपड्याच्या बाबतीत
नुसते कपडेवर कपडे भेटतात. दिसते तर आहे छान.
हाय छान.
माग टाकतो.
तसं तर मी आणि गणूच गोर आहे बरं का, ही एकटीच काळी आहे बरं का, की नाही?
हो, मी लय गोरा आहे
ते बघा
मग काय तर.
सगळ्यात जास्त.
आज
ठीक आहे, आता आम्ही जेवायला चाललोय. किती भोळा चेहरा केला त्यांनी.
जेवढं भोळा दिसतो तेवढं भोळा नाहीये पण.
मी लय गोरा आहे.
तर आम्ही आलो हॉटेलमध्ये, डायरेक्ट ऑर्डर चालू सांगितली, अजिबात टाइम वेस्ट नाही केला. बघ
म्हणजे आमचं नेहमीच ठरलेलं स्टार्टर आहे ते पण. तुला एवढं नाही व्हिडिओ मध्ये
चालते, तू तिकडे हो, त्याला येऊ दे.
नेहमी नेहमी आम्ही असंच खातो. मी कायम असतो पण
मसाला पापड.
ते कायम असतो हा कॅमेऱ्याच्या मागे हा असतो.
दिसत नाही. व्हिडिओ काढत असतो.
हो, तर ठीक आहे, बघूया. नवीन हॉटेल टिळक म्हणून आकुर्डीच्या इथे, त्या हॉटेलमध्ये आलो, पहिल्यांदा आलो आम्ही. सांगतो तुम्हाला कसं जेवण वगैरे काय.
कसे टेस्ट आहे?
दुसरीकडनं पार्टी आज पाहिजे तर खायचंय.
येस
तिचा बोनस आलाय.
पण द्यायचं
मित्रांनो हे बघा, आता आम्ही घेतलंय पनीर बंजारा कबाब. आणि सगळ्यांचा मेवना असा काय असतो बघा, त्यांनी पण डिझाईन करून ठेवलंय बघा. त्या वाईब विदेशीवाल्याचा पण मेवना असाच आहे, फुल डिझाईन करून ठेवता. आम्ही आता खाणार आहे, बघू खाऊन, दुसरे खाऊन बघ बरं कसं आहे.
खायचं असतं ते.
फर्स्ट टेस्ट बाय बर्थडे गर्ल, तिलाच खाऊ दे, तीच पैसे भरणार असे.
किती वेळा सांगतो पैसे भरणार आहे मी नाही म्हणले.
लास्ट मोमेंटला नाही वे.
भरणार आहे.
आमची भाजी पण आलेली आहे मित्रांनो, हिच्यासारखी तिखट भाजी, पनीर अंगारा मागवलाय.
तिकडे आवडतं.
तर मित्रांनो झालं जेवण झालेलं आहे बरं का.
हा, आणि खूप छान झालेलं टेस्ट खूप छान.
येस, एक नंबर. पार्टीसाठी अजून बिल आलं नाहीये, पार्टीसाठी बिल आमचं किती आहे ते बघूया.
हा, अँबियन्स पण छान आहे मेन म्हणजे.
आमचं जेवण होऊन 5 मिनिटं झाले.
आम्हाला कोण बिल देईल?
बिल दे ना आम्हाला, म्हणजे हिचा बर्थडे, वृषाली ताईंचा बर्थडे, त्यानिमित्ताने जेवण फ्री होतं आम्हाला असं वाटतं.
भाभी कोडोलीचे आमदार.
बिल अभी तक नाही आला, फ्री आहे का?
नमस्कार. नाही आता झोपतो, कंटाळा आलाय मला, उद्या कामावर जायचंय सकाळी 7 वाजता. Bye bye.
बरं ठीक आहे, झाला संपला मित्रांनो, ब्लॉग संपलाय.
इथे या.
बर्थडे झाला सेलिब्रेट करून.
येस, फायनली
तुमची वहिनी जरा एक वर्ष अजून म्हातारी झाली.
त्यांनी झाली मी अजून एक पण झाला.
चालायचं.
फायनली बर्थडे माझा झाला आणि खूप छान छान झाला.
हे अगं हातरून टाकून दे की.
थांब, किती येते 2 मिनिट. असं भावाची किरकिर असते माग. आणि खूप छान बर्थडे झाला आणि आजचा दिवस पण खूप छान गेला.
हो
आणि thank you so much.
अरे ठीक आहे, भावाने पण आणली साडी.
म्हणजे हा, माझ्या भावाने पण साडी आणली आणि खूप छान कलर आहे त्याचा.
5,000ची.
<laughs>
म्हणजे खरं सांगायचं झालं तर असं एखादं इमॅजिन करणार नाही की एवढं प्रेम करणारा मिळालाय त्यांना.
एवढं वाढू नसतं बोलायचं, काय ना काय नसतं तर एवढं. ती फुकट डसतीये तुम्हाला, ती ते मला पण डसतीये, म्हणजे तिला अजून परत पुढच्या महिन्यात ड्रेस बीस मिळावं, काहीतरी मिळावं.
नाही नाही नाही, खरंच नाही नाही, खरं सांगते, नाही खरं सांगते. आणि मला ड्रेस आणि माझं कानातलं पण बघा.
हो हो, कानातलं पण मीच घेतलं बरं का.
हा, सगळ्यांनीच घेतलं, छान आहे. आता माझ्या भावाला लय झोप आलेली दिसते, बघून येते मी.
हो, आणि आता ब्लॉग आवडला असेल तर तुम्हाला माहिती काय करायचंय. थांब, लाईक करा, कमेंट करा, अरे अरे अरे, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा, अरे अरे अरे, बरं बरं बरं.
तर बाईज बाईज बाईज.